ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
नृसिंहवाडीत शासनमान्य दारू विक्रीला परवानगी नाही, मात्र गावठी हातभट्टीला परवानगी. उत्पादन शुल्क खात्याचे अभय. नृसिंहवाडी येथे दारू विक्री बंदी करण्यात आली आहे. यामुळे नृसिंहवाडी हद्दीत शासनमान्य दारू विक्री बंद आहे. यासाठी कोणतीही दारू दुकान अथवा बियर बार नाही, मात्र उत्पादन शुल्क खात्याच्या आशीर्वादाने या ठिकाणी गावठी हातभट्टी दारू विक्री सुरू असल्याचं चित्र आहे. यामुळे या ठिकाणी कुंपण शेत खात असल्याचा प्रकार सुरू आहे.
नृसिंहवाडी हे श्री क्षेत्र दत्तप्रभूंचं ठिकाण असून श्री दत्तप्रभूंच्या दर्शनाकरिता लाखो लोक भारताच्या विविध ठिकाणाहून येत असतात. हे ठिकाण देवस्थान असल्यामुळे या ठिकाणी दारू विक्री करण्यासाठी बंदी घालण्यात आली आहे. मात्र उत्पादन शुल्क खात्याच्या व शिरोळ पोलिसांच्या आशीर्वादाने खुलेआमपणे गावठी हातभट्टी दारू विक्री सुरू आहे. या ठिकाणी येणाऱ्या श्री दत्त भक्तांना या मद्यपींचा नाहक त्रास सहन करावा लागत आहे. अनेक वेळा मद्यपी व दत्त भक्तांमध्ये तू तू मैं मैं होत असल्याचं चित्रही दिसत आहे. या ठिकाणी शिरोळ पोलीस ठाण्याचे दूरक्षेत्र पोलीस केंद्र असून या ठिकाणचे असलेले पोलीस बीट अंमलदार यांचे अर्थकारण होत असल्याचे नागरिकांमधून बोललं जात आहे. एकंदरीत या ठिकाणी सुरू असलेली बेकायदेशीर गावठी हातभट्टी दारू विक्री केंद्र तात्काळ बंद करा, अन्यथा येथील महामार्ग बंद पाडू असा इशारा काही दत्त भक्तांनी नाव न सांगण्याच्या अटीवर दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.